सामाजिक कार्यकर्ते उपसरपंच सुनील भाऊ बाणखेले यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीराम मंदिर मंचर येथे एका विशेष हनुमान चालीसा पठण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्व महिलांनी 9 वेळा हनुमान चालीसा पठण केले. हा कार्यक्रम सुनील बाणखेले यांच्या सुखसमृद्धीसाठी आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात शेकडो महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्यांनी एकत्रितपणे हनुमान चालिसाचे पठण करून सुनील बाणखेले यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली. महिलांचा सहभाग हे या कार्यक्रमाचे मुख्य वैशिष्ट्य ठरले. कार्यक्रमानंतर या सोहळ्यात सहभागी झालेल्या सर्व महिलांचा यथोचित सन्मान करण्यात आला. त्यांना आकर्षक भेटवस्तू देऊन त्यांचे आभार मानले गेले. या कृतीने कार्यक्रमाला एक सामाजिक आणि सन्माननीय स्वरूप प्राप्त झाले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
छूटई बंदी महा जो यह पढ़े हनुमान चालीसा होय.
भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि आलेल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी ताईंना विनंती करते, भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
संपादन मिळो अशा शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते.
व्यक्तींनी ते पार पाडतायत आणि केलेलं आहे आणि नक्कीच ज्या चांगल्या गोष्टी आपण समाजामध्ये केल्या त्या गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे आणि तुमची माझी सगळ्या माता भगिनींची जबाबदारी आहे. मी खरं सांगेल, शिवाजी आढळराव पाटील म्हणजे शिरूर लोकसभेचे प्रथम खासदार, दादांच्या माध्यमातून भाऊंनी जी कामं केली आणि भाऊ ज्यावेळेस उपसरपंच होते तेव्हा आपली जी मंचरची पाण्याची जी टाकीची व्यवस्था आहे खूप कोट्यवधी रुपयाची, जे मोठं काम झालं ते भाऊ उपसरपंच असताना झालेलं आहे. त्याच्यानंतर खूप खूप काम आहेत पण आपल्याकडे वेळ कमी आहे. त्यानंतर मी सांगेल, आता खूप मोठं गार्डनचं काम चाललंय, तेही दादांच्या माध्यमातून भाऊंच्या पाठपुराव्याने खूप छान सुसज्ज असं गार्डन आपल्याला मिळतंय. त्यानंतर बाजारतळ, इतकी छान भाजी मंडई, तेही दादांच्या माध्यमातून आणि आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून इतकी छान भाजी मंडई, तेही भाऊंच्या पाठपुराव्याने आपल्याला गावासाठी मिळाली आहे. त्यानंतर खूप अशी कामं आहेत. खूप मोठं नाट्यगृह, मी म्हणेल माझ्या गावाला, आपल्या सगळ्यांच्या गावाला इतकं मोठं नाट्यगृहाचं काम चालू आहे, ते सुद्धा आता खूप प्रगतीपथावर आहे दादा आणि साहेबांच्या माध्यमातून. तसेच शॉपिंग मॉल चालू आहे, इतके छान वाडी वस्तीवर रस्ते असतील, मोरडेवाडीतला आत्ताच एक नवीन रस्ता तयार झालाय. जर इतकं मोठं व्यक्तिमत्व आपल्या गावाला, आपल्या गावचे सुपुत्र आणि आपल्या घरातलं कुणीतरी समाजामध्ये उंचीवर असताना तिथे आपण, तुम्ही, आम्ही सर्वसामान्य लोक पोहोचत नाही आणि भाऊ दादांसोबत, साहेबांसोबत आहेत आणि म्हणून इतका भरघोस निधी तुमच्या आमच्या गावासाठी मिळालेला आहे. तर मी नक्कीच या दिवसाचं औचित्य साधून तुम्ही तुमच्या वयाच्या एवढ्या वर्षामध्ये एखादी गोष्ट मला सांगितली तर ऐकायला आवडेल, पण मी आवर्जून मी त्यांचा कार्यकाळ, आम्ही दोघंही उपजिल्हा प्रमुख असताना भाऊंच्या मार्गदर्शनाखाली मलाही काम करण्याची संधी मिळाली आणि हे सगळं कामाचा आढावा मी आतापर्यंत पाहत आले आणि मी नक्कीच माझ्या या भावाला उदंड असं आयुष्य लाभो असे मी मारुती रायाच्या आणि प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करेल.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.